हे मलाही विश्वास बसत नाहीये. खरं तर ऑक्टोपॅडच्या स्टिक्स माझ्या हातामध्ये असतात आणि आज डाव आहे. आमच्या कलाकार लोकांना म्हणजे आमचं सगळं करिअर तर कलाक्षेत्राशी निगडीत आहेच, पण मला कधीपासून वाटत होतं की आपण खायचं काहीतरी करायला पाहिजे. तुम्ही बाहेर जो बोर्ड बघितला असेल ते दोन फोटो जे आहेत त्या फोटोकडे लोकांना आधी विश्वास बसत नाहीये की हेच दोघं आहेत का ते.
हॅलो, हाय, नमस्कार. मी मज्जा गर्ल अंकिता लोखंडे. बोरिवलीमध्ये सध्या मिसळ महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय आणि या मिसळ महोत्सवात एका सेलिब्रिटी कपलने आपल्या मिसळीचा एक स्टॉल उभा केलाय आणि तो अभिनेता आता मिसळ बनवतोय. तो अभिनेता नक्की कोण आहे, चला बघूयात. तर तो अभिनेता आहे म्हणजे कीबोर्डवरून डायरेक्ट चुलीवर. <laughs> कसं वाटतंय?
हे मलाही विश्वास बसत नाहीये. खरं तर ऑक्टोपॅडच्या स्टिक्स माझ्या हातामध्ये असतात आणि आज डाव आहे. <laughs>
पण भारी झाली, म्हणजे तर्री आली.
येस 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 ही सुंदर तर्री आलेली आहे आणि आता उकळी फुटाची वाट बघतोय आणि आपल्याकडे आता जे कस्टमर जे येणार आहेत त्यांना कधी एकदा सर्व करतोय गरम गरम मिसळ असं मला झालेलं आहे.
अगदीच. पण सकाळी जेव्हा राजसाहेब आले त्यांनी पाठीवर हात ठेवला आणि तू फार खुश झालास, तो अनुभव मला ऐकायचा आहे.
कमाल कमाल. म्हणजे एकतर राजसाहेब म्हणजे वादळासारखे असतात, ते आले ते गेले आणि तिकडे स्टेजवर जाऊन तिथे थांबले आणि नंतर निघाले लगेच. म्हटलं अरे आपलं भेटणार, भेट होणार की नाही. तेवढ्या गर्दीत आम्ही घुसून दोन शब्द फक्त राजसाहेबांची म्हटलं, राजसाहेब नमस्कार, मी tushar deval. हाच स्पीड होता माझा आणि मी चलाव्यामध्ये संगीत संयोजक म्हणून काम करतो आणि मनसेच्या कृपेने म्हटलं आज मला इथे स्टॉल लावायची संधी मिळाली त्याबद्दल धन्यवाद. एवढं फटकन म्हटलं <laughs> ते पण थांबले ना, ओके वा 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 ग्रेट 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 म्हणाले, खूप छान. म्हटलं ही पहिलीच आम्ही म्हटलं संधी आम्हाला दिली तुम्ही, त्याबद्दल धन्यवाद. आणि म्हटलं एक नवीन पदार्पण आम्ही करतोय असं म्हटलं तरी चालेल आणि ह्याला केवळ आणि केवळ मनसेमुळेच हे शक्य झालं. कारण कसं असतं की आपण विचार खूप असतात मनामध्ये आपल्या, पण कोणीतरी सपोर्ट करणार आणि एक म्हणतो ना की तू जा रे आम्ही आहोत हे म्हणणारं कोणतरी पाहिजे असतं. सो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मी खरंच आभारी आहे की त्यांनी आम्हाला अशी संधी दिली. आमच्या कलाकार लोकांना म्हणजे आमचं सगळं करिअर तर कलाक्षेत्राशी निगडीत आहेच, पण मला कधीपासून वाटत होतं की आपण खायचं काहीतरी करायला पाहिजे, तर ती संधी मला मनसेने दिली त्याबद्दल खूप त्यांचा आभारी आहे मी.
अगदीच. पण तीन दिवस इथे जत्रा म्हणू शकतो आपण, एक महोत्सव भरलाय, पण तीन दिवसाचा अनुभव कसा होता? कारण का अनेक वेगवेगळ्या प्रकारची लोकं आली आहेत.
खूप वेगवेगळे इथे मिसळ महोत्सव पण म्हणजे महोत्सव खरं खऱ्या अर्थाने महोत्सव आहे हा, की इथे ना सांगलीची मिसळ आहे, इकडे नाशिकची मिसळ आहे, इकडे काळ्या वाटाण्याची मिसळ आहे, इकडे तांबड्या रश्श्याची मिसळ आहे. भरपूर तुम्ही बघितलं असेल तर खूप प्रकार आहेत. त्याच्यामध्ये एक वेगळं आपलं काय असू शकतं हा मी खूप विचार केला ह्या गोष्टीचा. पण म्हटलं लोकांनी एकदा आपली मिसळ चाखली की लोकांना हीच मिसळ आवडणार. आणि कालपासून आम्ही भरपूर लोकांचे अभिप्राय घेतो की तुम्हाला मिसळ, कारण आमच्यासाठी पहिलंच आहे, नवीनच आहे, त्यामुळे मी मिसळ देताना मी प्रत्येकाला सांगतो की कसे वाटलं आम्हाला सांगा, जेणेकरून आम्हाला कळेल की आमचं काय चुकतं आहे, कमी आहे, जास्त आहे. आणि लोकंसुद्धा येऊन सांगतात. आणि मुळात तुम्ही बाहेर जो बोर्ड बघितला असेल ते दोन फोटो जे आहेत त्या फोटोकडे लोकांना आधी विश्वास बसत नाहीये की हेच दोघं आहेत का ते. मग येऊन बघतात सगळेजण, अरे अरे हो हेच दोघं आहेत.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.